बातमी आहे सिडको भूखंड घोटाळ्याची. सिडको भूखंड घोटाळ्याबाबत न्यायालयात जे घडलं ते रोहित पवारांनी सांगितलं आहे. रोहित पवार यांनी एका पत्रकार परिषदेत तत्कालीन सिडको चेअरमॅन संजय शिरसाट यांच्यावर पाच हजार कोटी रुपयांच्या भूखंड घोटाळ्याचा आरोप केला आहे. वकील स्वप्नील सर आणि सामाजिक कार्यकर्त्यांसह रोहित पवार यांनी प्रकरणाचा पाठपुरावा केला. त्यांच्या मते शिरसाट यांनी केवळ मलिदा खाण्यासाठी चेअरमॅन पद भूषवलं आणि निवडणुकीत या पैशाचा वापर केला. या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला या भूखंड घोटाळ्यातील जबाबदार व्यक्तींवर कारवाई न केल्याबद्दल फटकारलं आहे. नगर विकास विभाग, वन विभाग, मुख्य सचिव आणि सिडको यांना नोटीस बजावण्यात आली आहे. तसेच लोकायुक्तांनाही संबंधित पदाधिकाऱ्यांना नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. जरी सध्या शिरसाट चेअरमॅन नसले तरी भविष्यातील सुनावणीत त्यांचं नाव समाविष्ट केलं जाईल असं पवार यांनी नमूद केलंय. या घोटाळ्याचा आकडा पाच हजार कोटींवरून सत्तर ते ऐंशी हजार कोटींपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.